कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी इच्छुक उमेदवारांचा उत्साह सर्वोच्च पातळीवर दिसून आला. सकाळपासूनच विविध प्रभागातील उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक विभागात मोठी गर्दी केली. एकाच दिवशी तब्बल सतरा उमेदवारांनी अर्ज दाखल करून अधिकृतपणे निवडणूक रिंगणात प्रवेश केला. दरम्यान गेल्या दोन ते तीन दिवसांपासून ऑनलाईन सर्व्हर वारंवार डाऊन होत असल्यानं उमेदवारांची अक्षरशः धावपळ सुरू होती. विविध कॅफे सेंटरमध्ये रात्रभर बसून ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज भरण्याचं काम मोठ्या अडचणींच्या वातावरणात पूर्ण करण्यात आलं. सर्व्हर बंद, डेटा सेव्ह न होणं, सतत होणारा विलंब अशा तांत्रिक अडचणींना तोंड देत उमेदवारांनी रात्रीचा दिवस करून आपली नामनिर्देशन प्रक्रिया पूर्ण केली. ऑनलाईन भरलेले अर्ज प्रभागनिहाय नियुक्त अधिकाऱ्यांकडे तपासणीसाठी सादर करून त्रुटी सुधारण्याचा मोठा पसारा उमेदवारांना करावा लागला. अखेर शुक्रवारी योग्य मुहूर्त साधला साधत बहुतेक इच्छुकांनी आपले अर्ज अधिकृतपणे दाखल केले. शनिवारीही नामनिर्देशनपत्र स्वीकारलं जाणार असल्यानं आणखी उमेदवार अर्ज दाखल करतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. शुक्रवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांची नावं अशी आहेत: जय उर्फ बाबा सुकडाळे, प्रशांत चव्हाण, अक्षय आलासे, मनीषा शरद आलासे, विजय मालवेकर, संगीता कर्नाळे, आणि अनिता बिंदगे, विजय मालवेकर, दीपक गायकवाड, शहिदा पठाण, शुभम जोंग, गौस मोहम्मद बारगीर, अलका पाटील, मेहजबीन दबासे, रुपाली पाटील, अलका मधाळे आणि सचिन मोहिते. आतापर्यंत नगरपरिषदेत चोवीस इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून पुढील दोन दिवसात हा आकडा आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. निवडणुकीची रणधुमाळी आता अधिक तीव्र होत असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागलंय. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.